नमस्कार मित्रांनो, Roti Kapda Makan News Channel आणि संघटनामध्ये तुमचं हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, जस्ट न्यूज सर्फिंग करत होतो आणि एका न्यूज चॅनलमध्ये एक दुःखद घटना पाहिली. काहीतरी कळवा आणि दिवाच्या मध्ये जे लोकल ट्रेन धावते तिकडे एक व्यक्ती, डोंबिवलीचा एक व्यक्ती होता, तो ट्रेनमधून खाली पडून त्याचा दुर्दैवी अंत झाला. मित्रांनो, हा व्हिडिओ बनवण्याचं कारण सिंपल आहे. या देशामध्ये आज परत एकदा मोदी सरकार आलेलं आहे. महाराष्ट्रामध्ये आज BJPचं महायुतीचं सरकार आहे. तर माझी या सर्वांना नम्र विनंती आहे, जी मुंबई लोकलमध्ये ज्या पद्धतीची गर्दी असते त्याच्यावरती काहीतरी उपाययोजना केल्या पाहिजेत. अशा या गर्दीमुळे काही निष्पाप लोकांचे जीव जात आहेत मित्रांनो. त्यांच्या परिवाराला याचा फार मोठा धक्का बसतो आहे. त्यांना दररोजच्या आयुष्यामध्ये आपल्या कामावरती वेळेवरती जावं लागतं, त्याच्यानंतर परत आपल्या घरी जावं लागतं. पण जेव्हा ते लोक प्रवास करतात तेव्हा त्यांना ट्रेन योग्य पद्धतीने भेटत नाही, त्याच्यामुळे काही दुर्घटना वगैरे होतात आणि त्यांना त्यांच्या जीवाला मुकावं लागतं. मित्रांनो, आज एवढे मोठमोठे विकास होत आहेत देशामध्ये, आज बुलेट ट्रेनचा विचार होतो आहे. पण मित्रांनो, ज्या आपल्या बेसिक गरजा आहेत ना, जी मुंबईची जी लाईफलाईन बोलतो आपण त्याला, जे की मुंबई ट्रेन, तर त्याच्यावरती त्याच्या फ्रिक्वेन्सी वाढवल्या पाहिजेत. त्याची गर्दी कशी कमी करता येईल त्याच्यावरती काहीतरी प्लॅनिंग करता आला पाहिजे. फॉर एक्झाम्पल मित्रांनो, समजा एक एक्झाम्पल घेतो मी. समजा CST to पनवेलच्या दरम्यान ज्या ज्या कंपन्या आहेत, तर लोकांनाही माझी अशी विनंती आहे की जेवढा तुम्ही कमी प्रवास कराल, तुमच्या घराच्या अवतीभोवती 5-10 किलोमीटरच्या रेंजवरतीच काम करा. अशा कंपन्या शोधा, तिकडेही जॉब असतात. आणि याच्यामध्ये गव्हर्नमेंटनेही काहीतरी लक्ष घातलं पाहिजे. त्यांनी काहीतरी एक प्लॅनिंग, क्लस्टर प्लॅनिंग केला पाहिजे की लोकांना जॉबही करता येईल, त्यांचा प्रवासही कमी होईल आणि ती जी वाढती गर्दी आहे मुंबईमध्ये, पूर्ण आपल्या हबमध्ये, नवी मुंबई शहरामध्ये, मुंबईमध्ये, तर ती गर्दी कशी कमी करता येईल काहीतरी प्लॅनिंग करायला पाहिजे. बुलेट ट्रेन, विमानतळ, मित्रांनो, या आपल्या बेसिक गरजा नाही आहेत. ज्या आपल्या बेसिक गरजा आहेत ना मित्रांनो, त्याच्यावरती काम होताना दिसत नाही आहे आणि असे दुर्दैवी अपघात घडतात मित्रांनो. तर माझी या महाराष्ट्र सरकार आणि जे narendra modi सरकार आता परत येणार आहे आपल्या 5 वर्षासाठी, त्यांना नम्र विनंती आहे की लोकांच्या सामान्य गरजा का आहेत ते ओळखा आणि त्याच्यावरती काम करा मित्रांनो. मी अशाच ज्वलंत विषयांवरती नेहमी बोलत असतो मित्रांनो, याच्यावरती तुमचेही विचार नक्की कळवत जावा मित्रांनो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.